बारमध्ये महाराष्ट्र शासन असे लिहिलेल्या फाईलवर स्वाक्षऱ्या करणारे 24 तासात गवसले. नागपूर येथील मनीषनगर भागातील एका बारमध्ये तीन व्यक्ती महाराष्ट्र शासन असे लिहिलेल्या फाईलचा गठ्ठा घेऊन बसले होते. त्यापैकी एक त्या फाईलवर स्वाक्षरी करत होता. यामुळे राज्यात खळबळ उडाली होती. दिनांक 28 जुलैला या संदर्भातील चित्रफीत समाज माध्यम व माध्यमांवर सार्वत्रिक झाली होती. तत्पूर्वी मंगळवारी दिवसभर तो कर्मचारी कोण याबाबत उत्सुकता शिगेला पोचली होती. वर्धा येथे महसूल मंत्री चंद्रशेखर बावनकुळे यांनी याबाबत विभागीय आयुक्तांना चौकशीचे आदेश दिले होते. मद्यपी अधिकाऱ्यांचा 24 तासात शोध. सोमवारी हे प्रकरण पुढे आल्यानंतर 24 तासाच्या आत त्या मद्यपी अधिकाऱ्याचा शोध घेण्यात प्रशासनाला यश आले. बारमधील CCTVवरून या अधिकाऱ्याचा शोध घेतला असता मद्याचा घोट घेत स्वाक्षरी करणारे अधिकारी सार्वजनिक बांधकाम विभागाच्या मोर्शी उपविभागातील देवानंद सोनटक्के असल्याचे निष्पन्न झाले. 29 जुलैला तडकाफडकी त्यांना निलंबित करण्यात आले. गडचिरोलीच्या अधीक्षक अभियंता नीता ठाकरे यांनी या कारवाईला दुजोरा दिला. दरम्यान जिल्ह्यातील सार्वजनिक बांधकामाच्या अखत्यारीत रस्त्याच्या कामाच्या दर्जाचा प्रश्न ऐरणीवर असताना अधिकाऱ्याने बारमध्ये बसून स्वाक्षरी केल्याचे प्रकरण समोर आल्याने तीव्र रोष व्यक्त होत आहे. सदर प्रकारामुळे सोनटक्के आणि त्यांच्यासोबत असलेल्या इतरांवर गुन्हे दाखल होण्याची शक्यता आहे. हे अधिकारी यापूर्वीही एका प्रकरणात वादग्रस्त ठरले होते. Maharashtra News Live मुंबईसाठी ज्ञानेश्वर चव्हाणसह कॅमेरामॅन गोपाल चव्हाण, नागपूर.